जर तुम्ही नियमितपणे सिगारेट ओढत असाल आणि अचानकपणे सिगारेट ओढणं बंद केलं, ज्या क्षणी तुम्ही सिगारेट ओढण्याचं बंद केलं त्या क्षणापासून तुमच्या शरीरामध्ये सात हजार पेक्षा जास्त वेगवेगळी विषारी रसायनं, जवळपास दोनशे पन्नास पेक्षा जास्त विषारी वायू आणि निकोटीन सारखा विषारी पदार्थ जो व्यसन लागण्यासाठी सगळ्यात जास्त जबाबदार आहे, अशा प्रकारचे सगळे विषारी पदार्थ शरीरामध्ये जाणं तात्काळ बंद होतं आणि त्याच क्षणापासून तुमचं शरीर डिटॉक्स व्हायला लागतं. अर्थात तुमच्या शरीरामध्ये साचलेले सगळे विषारी पदार्थ हळूहळू बाहेर निघायला सुरुवात होते. मग तुम्हीच कल्पना करा, हजारो प्रकारची विषारी रसायनं शरीरामध्ये जाण्यापासून बंद झाली तर तुमचं शरीर किती खुश, उत्साही, आनंदी आणि टवटवीत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हृदयविकार, उच्च रक्तदाब, हार्ट अटॅक, पॅरालिसिस यासोबतच रक्तवाहिन्यांच्या गंभीर आजारांचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होतो. त्यामुळं सिगारेट ओढत असाल तर आजपासूनच बंद करा. निसर्गानं आई वडिलांनी दिलेल्या शरीराची किंमत करा, त्याची कदर करा.